एक दुःखद बातमी. अकोले तालुक्याचे सुपुत्र सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब विठ्ठल शिंदे यांचे हृदयविकाराने वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी निधन झाले. गुरुवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास छातीत दुखू लागल्याने त्यांना मुंबईतील तुंगा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथेच त्यांच्यावर उपचार सुरू असताना रात्री दीड वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील, एक भाऊ, दोन बहिणी, एक चुलते असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने सुगाव बुद्रुकसह तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या मनमिळावू स्वभावाने ते सर्वत्र परिचित होते. वडील शिक्षक होते. स्वर्गीय रावसाहेब विठ्ठल शिंदे यांचे इयत्ता दहावीपर्यंतचे शिक्षण सुगाव बुद्रुक येथेच झाले. महाविद्यालयीन शिक्षण अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयात पूर्ण केल्यानंतर ते स्पर्धा परीक्षांच्या सरावासाठी पुण्यात गेले. सन दोन हजार चौदामध्ये ते स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर ते पोलीस उपनिरीक्षक म्हणून पोलीस दलात सेवेत रुजू झाले. अलीकडेच त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून बढती देखील मिळाली होती. कांदिवली पोलीस ठाण्यामध्ये सध्या ते कार्यरत होते. त्यांच्या या निधनाचे वृत्त अकोले तालुक्यात समजताच त्यांच्या सुगाव बुद्रुक येथील राहत्या घरी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. स्वर्गीय रावसाहेब विठ्ठल शिंदे हे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून मुंबई पोलीस दलामध्ये सेवेत होते. त्यांच्या निधनाने अकोले तालुक्यातील सर्व स्तरातून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.